मथुर का रे? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर सुद्धा आज अ, सर्जाच्या गोठ्यावरती दाखल झाला आहे. उद्याच्या मैदानासाठी तो सज्ज झालेला आहे. जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या साखरवाडी अ, नऊ सर्कल या ठिकाणी आणि आपण सध्या आहोत अ, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जाच्या गोठ्यावर. आणि काल आपल्याला आबीभाई यांनी सांगितलं होतं की आज मथुर येणार आहे, तर मथुर मित्रांनो अ, सर्जाच्या गोठ्यावर दाखल झाला आहे. आबीभाई, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आनंद असणार, भाऊ भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो, कारण आमचं सरजा जेवढं प्रेम आहे तेवढंच मथुरवर पण आहे.
हां हां
त्यामुळं पहिल्यापासून सगळ्या घराचंच प्रेम आहे आमचं मथुरवर.
हां आणि अ, पहिला कधी आला होता का मथुर इकडे?
आला होता ना मागे एकदा, ते बावऱ्याबर होतं माळशिरसला मैदान, त्यावेळेस आलो.
हां बर बर बर
दोघांना आम्हाला भाऊ भावाला बघून आनंद होतो, शेजारी शेजारी
बाबा शेजारी शेजारी बघून. आणि काय अ, दादांनी कसं काय नियोजन केलं आज इकडे, कसं काय पाठवलं, कसं नियोजन असणार आहे त्याचं?
नाही ते माग झालं होतं, दादांना थोडं काम आहे त्यामुळे मागच मला म्हटले होते की पाच तारखेच्या मैदानाला मथुर पाठवतो, तेवढा घेऊन जातो मी.
हं. हं. बर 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 मग की काय सांगाल, उद्या कसं काय नियोजन असेल?
चाल, उद्याचं नियोजन केले दादांनी, फक्त बैल पाठवला म्हणले उद्या जावा घेऊन बैल.
जावा घेऊन. आणि काय सांगाल कालच्या मैदानाविषयी काय झालं सांगाल? आपली धावत पळतच मुलाखत झाली सगळी तिथे एकदम गर्दी.
काल जरा लेट झालं मैदान, थोडा अंधार पडल्यामुळे पळापळी झाली सगळ्यांचीच, आयोजकाची कमिटींची सगळ्यांचीच झाली, बैलवाला मालकांची सुद्धा झाली, सगळ्यांचीच झाली.
हां हां हं. हं.
काल उशीर झाल्यामुळं काय व्यवस्थित झालं त्यांना सुद्धा.
हं. व्यवस्थित झालं. कालच्या जोडीविषयी काय सांगाल?
कालची
गटाला गटाला खूप सुंदर गाडी पळाली, काय सांगाल त्याविषयी?
कालची जोडी चांगलीच आहे, म्हणजे ते पेडगावमध्येच सगळ्यांना मग आम्हाला बी अंदाज आलता की गाडी पळती चांगली, पण ती थोडंसं पेडगावला चुकीमुळे थोडीशी लॉबी झाली होती तोंडाला, आम्हाला परत पळवायची होती पण योग येत नव्हता.
हं. हं. हं.
पण त्या दिवशी अचानक संध्याकाळी योग आला, मग ते आम्ही संध्याकाळी सात वाजता चिठ्ठ्या नोंदवल्या आणि आपलं म्हणजे आम्हाला सुद्धा वाटलं एवढं मोठं मैदान भरल, जवळजवळ नऊशे साडेनऊशे गाडी आली होती तिथं सुद्धा.
हां, यो योग आला. हं. हं. बर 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 अं, काल अं, गटाला एकटीच गाडी पळाली, त्याविषयी काय सांगा?
नाही त्यावेळी त्याविषयी काय सांगायचं आता, काय होतं काय माणसांना असं वाटतं की दहशत, पण दहशत नाही ॲक्च्युली.
हं.
अं, बैलांवरचं बैलगाडा मालकांचं सुद्धा प्रेम आहे, म्हणजे सर्जावर आहे, चिक्यावर आहे.
हं.
आम्ही याला प्रेम म्हणू शकतो, आम्ही याला दहशत नाही म्हणू शकतो, कारण प्रेम ज्याचा त्याचा प्रश्न असतो, त्या माणसांचं प्रेम असतं.
हां, बरोबर आहे. हां,
त्यामुळं यदा कदाचित ती माणसं म्हणतात त्यांना नको, आपल्या आप आवडता बैल आहे, जाऊन द्या, पळू द्या, असं सुद्धा माणूस म्हणत.
बरं
ह्या विचारांचा मी माणूस आहे.
बरं
मराठी शब्द असतो, शब्दाचे दोन अर्थ होतात, कायम मी चांगलाच अर्थ काढतो, म्हणजे आपण दहशत नाही म्हणू शकत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर. बघा म्हणजे मित्रांनो, असा बैलगाडी मालक पहिल्यांदाच भेटला की त्यांनी अं, मोठेपणा नाही सांगितला, त्यांनी प्रेम दाखवलं. काही गटाला कोणीच गाडी नाही झोपली, ती बाकीची सगळी सारी प्रेमच.
नाही, त्यात प्रेमच म्हणणार मी. कसं आपण बघेल ते जग दिसतं.
बरोबर आहे,
आपण जर जगाला चांगल्या नजरेने बघितलं तर चांगलं दिसणार.
बरोबर.
तुम्ही जर असं बघितलं तर वाईट बघितलं तर वाईटच. मी तेच सांगतो ना, मराठी भाषा अशी आहे की जी वळवल अशी वळते.
हां, वळती, बरोबर आहे. काल मग फोन आले की नाही कोणाचे काल रात्री उशिरा?
भरपूर फोन आलेत मला, पार <laughs> थायलंडवरनं फोन आहेत सकाळी सुद्धा.
सकाळी थायलंडवर ना एवढ्या उशीर लांब ना?
ते सारखे फोन असतात मला तिकडून, ते इकडचे ते, ते नगर साईडचे, पण ते तिकडं काय जॉब काय त्यांचा आहे, पण ते मला सारखे फोन करतात मधनं, कराडवरनं आले, थायलंडवरनं आलेत, सर्जासाठी एक नंबर केला म्हणून.
हां, बरं बरं. हां हां. कालचा आनंद कसा होता कालचं? म्हणजे काल श्रावण महिन्यातला रविवार होता, व एक नंबर गेला आणि सोमेश्वराचं पण दर्शन घेतलं तुम्ही.
आनंद तर चांगलाच होता ना, देवाच्या दारात तिथंच झाला, त्यांच्या तिथंच झाला एक नंबर, आणि देवाच्या दारात जायला पण मिळलं, त्यामुळं आनंद तर भरपूर असणारच.
हां, मथुर आलाय, पण मथुर म्हणजे आल्यानंतर त्याचा तुम्ही बघितलं असेल कसं काय
मथुरचं काम मथुरच आहे.
मथुरच आहे.
मथुर
हां, ॲग्रेसिव्ह, पूर्ण ॲग्रेसिव्ह.
हो
म्हणजे उद्या चांगली जोडी पळताना दिसेल आपल्याला.
हो चांगली जोडी.
मग सर्जाचं कसं काय नियोजन आहे उद्या?
सर्जा नाही शक्यतो, कारण काय अजून काय एवढा काय वाटा नाही मला ते, मी आत्ताच आलोय गोठ्यात.
हां, फ्रेश मागं सलग पळवलाय ना?
हा जरा कंटिन्यू दाढ झालं थोडं.
बरं
आता काय आणि शेवट काय मथुर आहे म्हणल्यावर आपलाच बैल दोन्हीपैकी एक कोण असलं तरी आमचं समाधान आहे पळायला.
बरं बरं, समाधान तुमच्याकडेच आहे. मथुरची वाट खूप जण पाहत होते, गोठ्यावर दुपारपासून येऊन बसलेत पोरं, काय सांगाल त्यांच्याविषयी?
आता मथुरचं प्रेमच आहे, मथुरबद्दल प्रेम आहे पोरांना, त्यामुळे येऊन बसलेत पोरं सगळी.
हां हां, त्यांच्यामुळे येऊन बसलेत. बरं बरं बरं. आणि <clears throat> दुसऱ्या पण प्रेक्षकांनी फोन केला की पुन्हा एकदा सर्जा आणि बकासूरची गाडी कधी पळताना दिसेल?
पळणार ना शेवट हो का, ते पण भाऊभावाच आहे.
हां,
बकासूर म्हणजे देव आहे, पण आपल्याला म्हणजे सर्जान ते प्रेक्षक बी म्हणतात भाऊभाव आहे, कधी त्यांच्या इच्छा असेल तर कधीही पळू, आमची अडचणच नाही त्या गोष्टी.
कधी? बरं. आजचा आनंद कसा आहे? दोन्ही भाऊ पुन्हा एकदा परत एकत्र गोठ्यावरती, मथुर गोठ्यावरती थांबतोय, हा आनंद कसा आहे?
हा, आनंद तर भरपूर आहे, कारण आता फलटणवरनं सुद्धा पोरं येतील काय काय मथुर आलाय गोठ्या म्हणून.
बर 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 बर
आनंद तर आम्हाला सगळ्यांनाच असतो, घरदारी आमचा आनंद असतो मथुर आला की.
बर बर.
एक प्रकारचं समाधान असतं, मथुर आला भाऊ भाऊ एकत्र दिसले आमच्या, म्हणजे डोळ्याला दिसले तर आम्हाला लय आनंद होतो दोघे एकत्र.
हां, आनंद. दोघं पण एकाच ह्याला बांधले गेले आज दावणीला, बघा ना,
हा एकाच छावणीला दोघे.
दोघं पण समजून घेतात एकमेकाला, आल्यानंतर बघत होते दोघं पण. हा,
नाही काय त्यांचं नसतं काय, ते थोडंसं गाडीतनं उतरल्यावर मथुर थोडा चिडचिड पण ॲग्रेसिव्ह होतो, पण नंतर शांत होतो, कारण मागं सुद्धा होता मथुर इथं गोठ्यावर, ते शांत.
ॲग्रेसिव्ह असतो. बरोबर. हम्म. नंतरचं नियोजन कसं असेल उद्याचं, परवा दिवशीचं कसं काय मथुरचं नियोजन?
अं, नाही तर बघून दादा काय उद्या म्हणतात त्याच्यावर, दादा त्या ह्याच्यावर.
बरं बरं, त्याच्यानुसार दादा नाहीत का उद्या काय?
अं, नाही त्यांना काहीतरी काम आहे म्हणले, म्हणून मला म्हणले होते घेऊन जावा बैल तेवढा.
बरं बरं. मित्रांनो, सुंदर अशी गाडी उद्या पळताना दिसेल. सर्जाचं बी नियोजन काय होते संध्याकाळपर्यंत काय झालं त्यांच्या ह्याच्यावर नियोजन आहे. अं, शंभू भैया काय सांगाल, कसं काय वाटतं आज मथुर आलाय गोठ्यावर?
नाही काय आनंद येते बायांचा फोन येतो तुम्हाला सकाळपासून.
हां
गेलो बैल आणायला, मग आता बैल उतरवला जस्ट नाही का.
हां
बैल काय आपलं त्या सर्जेत कसं प्रेम आहे तेव्हा ना तेव्हा म्हणजे दोघात आपण काय फरक धरतच नाही, त्यामुळं आनंद आपल्याला दोन्ही एकत्र बांधून नाही का समाधान भेटते मला.
हां, बरं बरं. हं, समाधान आला आनंद. मित्र वगैरे काय म्हणले, कधी यायचा मथुर काय?
अहो मला तिथनं बैल भरल्यापासून जवळजवळ इथे असतो आता एक पंधरा वीस फोन आहेत बारामती वगैरे ना की मग गोटा कुठे आपल्या तिथे यायचे वगैरे नाही का, की दोन्ही भाऊ भावांना एकत्र बघायला.
हां हां, बर बर बर.
तर म्हणजे <laughs> आनंद आहे भरपूर सगळ्यांना, आपल्याला तर आहेच पण बाकीच्या म्हणजे फॅन फॉलो फॉलोअर्सला पण आनंद आहे त्याचा.
कालचा आनंद काय सांगाल, कालचा आनंद कसा होता?
नाही कालचा आनंद म्हणजे कालच बोललो मी की बैलाकडनं मालकाला अपेक्षा एकच असते की त्यांना आपलं गुलालात राहावं, पण त्यांना एक नंबर केला त्यात म्हणजे सगळं आपण भरून पावलेलं.
हं. तुम्ही चांगलं बोलायला शिकला की हो.
हम्म.
हां, बाईटची कधी नव्हती सवय, नवीन नवीन थोडंसं हे व्हायचं, पण आता चांगली बाईट देताय की.
हा प्रत्येक गोष्टीची काहीतरी आता सवय झाल्याशिवाय माणूस काय आता त्या बैल त्यांना झोपल्या झोपल्या त्याला पळा येत नाही, त्याला शिकवल्याशिवाय त्याला कळत नाही, असा विषय आहे.
बरं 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 बरं, शिकवल्याशिवाय कळत नाही, बरोबर आहे. बाकी अजून मग उद्या काय?
उद्या काय नाही होते त्याला घेऊन जाणार आहे आता मैदानात.
बरं, अजून कोण प- मित्र कोण आले जास्त उत्सुक कोण होतं तुमच्यातलं, कोण बोलल?
उत्सुक आहे पोरं आहेत आपली म्हणजे
आम्हाला सगळ्यात ह्या गोष्टीचा आनंद आहे की उद्या आमचा सर्जा घरी असला तरी काय नाही, पण आमचा मथुर शंभू ही जात्याला ह्याचा मला आनंद आहे सगळ्यात जास्त.
हां हां हां, सगळ्या आणि गुलालाच पात्र राहतील, शंभर टक्के राहणार मित्रांनो.
बरोबर राहणार ना, शंभर टक्के राहणार पात्र आहे, कारण शंभूला लय येड आहे मथुरचं, त्यामुळं उद्या उलटा शंभू मथुर जाणार त्याचा मला जास्त आनंद आहे की असू दे, म्हणजे मथुर योगायोग काही आपलं काहीतरी पुण्य आहे म्हणून आपल्या दारात नंदी आज येऊन म्हणजे शंभूला ही स्वप्न असेल उद्याच मथुर त्यो घेऊन जाणार आहे त्याचं.
मथुरचं. बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर आहे. बरं बरं बरं. बघा वेगळाच आनंद आहे का शंभू
वेगळाच आनंद आहे त्याचं. तो बैल आपल्याला लय म्हणजे काळजातला बैल, ते जागा कोण म्हणजे आज सर्जा आला तरी तो म्हणजे कोणच घेऊ शकत नाही, तेव ते तेवची शेवट माझ्या
काळजाचा. हां,
कारण आमच्या घरात <laughs> मथुरची गाणी असतात, गाडीत बसलं तरी गाणी असतात मथुरची, सर्जाची, बकासूरची पण असतात गाणी असतात.
मथुर मथुरचीच. बरं बरं. होय.
मग असं काय नसतं आमच्यात की बाबा ह्यो आपला बैल नाही म्हणून नाही, पण जी आवडीची बैल आहे ती शंभर टक्के त्याची गाणी असतात गाडी.
हां, शंभर टक्के गाणी असतात. बरं बरं, चालतंय. अं, धन्यवाद. अनिकेत भैयापणे आणि आदिनाथ भैयापणे, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, बरीच उत्सुकता होती तुम्हाला मथुर कधी येतोय सर्जाच्या गोठ्यावर?
नाही, भैया म्हणलेलंच येणार आहे. काल बाईट दिली ती भैयांनी, त्याच्यामुळे माहीत होतं.
हां,
दादांचा फोन आलता मागाशीच,
बरं बरं. किती वेळपासून थांबला इथं?
अर्धा तास झालं की आले.
होय, कसं वाटतं दोघांना एकत्र बघून?
आता आनंद आहे काय.
हं.
बैला माग भरपूर कष्ट आहे माणसाचं मथुर माग, म्हणजे जिकडे मथुर असेल तिकडे दर मैदानात तो असतोय.
मग बरं.
आदल्या दिवशी म्हणतात त्या बैलाकडे जाऊन म्हणजे प्रत्येक असं कुठलं मैदान राहिलं नाही की शेव त्या बैलाभर नाही, नाही का.
हं. बरं बरं.
प्रत्येक बैलाभर प्रत्येक मैदानात त्या मथुरसोबत सुट्टी त्याची करायला किंवा धरायला काय जे काम असेल ती मथुरसाठी करत असतोय. काय
करत असतो काय. बरं बरं.
काय हे कसं वाटतंय पाहिल्यानंतर दोघं भावांना एकत्र?
काय पहिला पण आलाय, आनंदच आहे आम्हाला काय आता.
परत आलाय तर आनंदच आहे. उद्याचं कसं काय नियोजन?
अं,
उद्या जाणार का मग मैदानात तुम्ही सगळे?
जाणार की असणार, मथुर असल्यावर आम्ही असतोच.
असतं. अनिकेत भैयांकडे ओळख, काय सांगाल? मथुर आलाय.
मग तर ह्याच्या आधी बी आलता गोट्यावरती, आता दुसरी वेळ त्याची यायची.
हां, ये. आलाय, आनंद आहे ना
आनंदच आहे, जेव्हा येईल तेव्हा आनंदच होतो सगळ्याला.
सगळ्याला. बघा मित्रांनो, जेव्हा येईल त्यावेळेस आनंद होतो. अजून बरेच फॅन आलेले आहेत, त्यांना पण आपण विचारू.